तर दोन आठवडे उघडीप दिलेला मान्सून आता सक्रिय होण्याच्या तयारीत आहे. पुढचे तीन ते चार दिवस बहुतेक भागांमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. चौदा जून नंतर राज्यात सर्वदूर पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. गेले दोन आठवडे विश्रांती घेतलेला मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होतोय. मान्सूनची ही गुड न्यूज आहे. राज्यात मान्सूनच्या वाटचालीसाठी सध्या पोषक वातावरण तयार होत आहे. त्यामुळे पुढचे तीन ते चार दिवस अनेक भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे चौदा जून नंतर चांगला पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तीस जून पर्यंत राज्यात चांगल्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान कुठल्या जिल्ह्यात कधी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय बघूयात. तर अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी बारा जून रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर तेरा जूनला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, अकोला या ठिकाणी सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी तेरा जूनचा ऑरेंज अलर्ट आहे. चौदा जूनला मात्र रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. तर पंधरा जूनला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात ऑरेंज अलर्ट आहे.
Zee चोवीस तास.